याची देगा पांडुरंगा ही चकारात्मक आहे आणि पाहे देशील तरी पाहे आमचं घेणं देणं नाही द्यायचं असेल तर तू पहा आम्हाला पाहिजेच असं काही नाही ही वरवरची मागणी आणि ही चकारात्मक आहे मग नामदेव महाराज महाराज भगवंताच्या समक्ष उभं आल्यानंतर चकारात्मक तू म्हणतोय ना म्हणून चकारात्मक मागतो आम्हाला हेच नाही याच्या व्यतिरिक्त दुसरं नको ती चकारात्मक मागणी करताय अभंगाच्या प्रथम चरण Thank you for